अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी ज्या कवड्या असतात आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय महत्त्वाच्या आहेत असं समजतो ज्या कवड्यांना, तर त्या कवड्याविषयी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तर देवघरात कशा ठेवायच्या कवड्या, त्या कुठे ठेवायच्या, त्या कोणत्या कलरच्या हव्या, त्याचबरोबर त्याची पूजा विधिवत कशी करायची आणि कोणत्या कोणत्या दिवशी तुम्ही पूजा करू शकता, काय सेवा करायची, तर ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा, कवड्यांचं महत्त्व अगदी प्राचीन काळापासून आहे. माता लक्ष्मीला ह्या कवड्या ज्या आहेत त्या अतिशय प्रिय आहेत आणि ज्या घरामध्ये अशा कवड्या असतील त्या घरामध्ये लक्ष्मी आकर्षिली जाते, खेचली जाते. आणि खूप सारे उपाय आहेत की जे आपण कवड्या वापरून करू शकतो आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी ते उपाय खूप आणि खूप महत्त्वाचे असतात. आणि जर तुमच्याकडे नसतील अशा कवड्या तर त्या नक्कीच घ्या असं मी तुम्हाला सांगेल, कारण देवघरामध्ये अशा कवड्यांचं पूजन करणे खूप खूप महत्त्वाचं ठरतं किंवा मग ते त्याचे फलप्राप्ती आहे ते खूप चांगली आहे. कारण जिथे ह्या कवड्या असतील तिथे माता लक्ष्मी ही खेचली जाते, आकर्षित होते, कारण माता लक्ष्मीला अत्यंत ह्या कवड्या प्रिय आहेत. तर आता कवड्या कोणत्या कलरच्या घ्यायच्या, तर भरपूर कलरच्या कवड्या असतात, पिवळ्या असतात, पांढऱ्या असतात आणि तपकिरी रंगाच्या सुद्धा कवड्या असतात. बघा, माझ्या पिवळ्या रंगाच्या कवड्या आहेत, आता तुम्हाला येथे दिसत आहेत. तुम्हाला जर पांढऱ्या कवड्या मिळाल्या तर काहीही हरकत नाही, त्या हळदीच्या पाण्याने पिवळ्या करायच्या आहेत. 10-15 मिनिटांमध्ये बरोबर त्या पिवळ्या होतात, पण शक्यतो पिवळ्या मिळाल्या तर त्याच तुम्ही विकत घ्या. तर अशा कवड्या आणल्यानंतर जेव्हा तुम्ही नवीनच अशा कवड्या आणाल तेव्हा त्याचं पूजन कसं करायचं, तर ह्या कवड्या अशा एका तामणात किंवा डिशमध्ये घ्यायच्या आणि या कवड्यांवरती आपल्याला स्वच्छ पाणी, दूध, पंचामृत याने या कवड्या ज्या आहेत त्यांना अभिषेक घालायचा आहे. आता बघा, कोणतीही तुम्ही मूर्ती नवीन आणा किंवा देवाच्या रिलेटेड कोणतीही अशी गोष्ट आणा देवघरात ठेवण्यासाठी, सुरुवातीला जेव्हा तुम्ही घरात आणाल तेव्हा त्यांना दुधाने पाण्याने अभिषेक हा घालायचाच असतो आणि नंतर त्याची स्थापना करायची असते. त्यानंतर अशी एखादी तांब्याची किंवा पितळीची प्लेट घ्यायची आणि त्यामध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे, तांदूळावरती हळदी आणि कुंकू वाहायचे, कारण तांदूळ पांढरे तसेच ठेवू नयेत. आणि ह्या ज्या कवड्या आहेत ज्यांना आपण दुधाने, पंचामृताने, पाण्याने स्नान घालून घेतलेले आहे, तर त्यांना देखील या कवड्यांना आपल्याला हळद आणि कुंकू वाहून घ्यायचं आहे. प्रत्येक कवडीला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. आता तुम्ही तांब्याचीच डिश वापरायची का, तर तसं काही नाही, घरातली कोणतीही स्टीलची डिश वापरू शकता किंवा एखादी स्टीलची वाटी किंवा चांदीची वाटी वापरू शकता किंवा मग पितळीची डिश वापरू शकता. फक्त प्लॅस्टिकची शक्यतो ठेवू नका डिश किंवा प्लेट.
आणि अशा पद्धतीने आपल्याला कवड्यांची पूजा करायची आहे. असं पूजन झाल्यानंतर धूप दीप ओवाळून घ्यायचं, श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. 16 वेळा करता आलं तर 16 वेळा करा, वेळ नसेल तर एक वेळा केलं तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला आरती करा, आरती करायची आहे. दुर्गे दुर्घट भारी ही आरती केली तरीही चालेल. मंगळवारी किंवा शुक्रवारी असं श्री सुक्तमचं पठण अवश्य करा. त्याचबरोबर देवीची आरती करा. त्याचबरोबर पौर्णिमेला लक्ष्मीपूजनामध्ये किंवा शुक्रवारचं व्रत असेल समजा वैभवलक्ष्मीचं, तर त्यामध्ये देखील तुम्ही असं कवड्यांचं पूजन करू शकता आणि ते खूपच शुभ मानलं जातं. तर बघा, जे जे कोणते लक्ष्मीचं पूजन आहे किंवा भगवान श्रीहरिविष्णूंचं पूजन आहे त्यामध्ये तुम्ही कवड्यांची पूजा करू शकता. जसं की आपण पौर्णिमेचा सत्यनारायण जो घालत असतो त्यामध्ये देखील तुम्ही कवड्यांचं पूजन करू शकता. आता किती कवड्या आणायच्या तर 7 आणू शकता तुम्ही कवड्या, किंवा मग 5 आणू शकता, किंवा मग 3 अशा विषम अंकांमध्ये तुम्ही कवड्या आणू शकता. शक्यतो 7 आणाव्यात आणि त्या पूजाव्यात. मगाशी सांगितल्याप्रमाणे त्याचं पूजन तुम्ही करू शकता. तर मंगळवारी, शुक्रवारी किंवा मग गुरुवारी पौर्णिमेला तुम्ही कवड्यांचे पूजन करू शकता. आता ह्या कवड्या कुठं मिळतील तर धार्मिक दुकानामध्ये ह्या कवड्या तुम्हाला खूप सहजतेने मिळून जातील. म्हणजे जिथे धार्मिक पुस्तक मिळतात किंवा देवाचं साहित्य मिळतं तर तेथे तुम्हाला ह्या कवड्या मिळून जातील. त्याचबरोबर आता हे जे तांदूळ आहेत ते किती दिवसांनी बदलायचे तर एक वार तुम्ही ठरवा, मंगळवारी, शुक्रवारी, गुरुवारी असं तुम्ही आठवड्यामध्ये कधीही एखाद दिवस तुम्ही तांदूळ बदलू शकता. तर किंवा दर 10 दिवसांनी, 15 दिवसांनी तुम्ही हे तांदूळ बदलू शकता. आणि आधीचे जे तांदूळ आहेत या प्लेटमधले तर ते तुम्ही तुमच्या तांदूळाच्या डब्यामध्ये मिक्स करू शकता. याने खरंच धन धान्यामध्ये वाढ होते. त्यामुळेही तुम्ही त्या तांदूळाच्या डब्यामध्ये मिक्स केले तरी चालतील. किंवा मग या तांदूळाची तुम्ही खीर बनवून खाऊ शकता आणि थोडेसे तांदूळ तुम्ही पशुपक्ष्यांना देऊ शकता. आता ह्या कवड्या तुम्ही देवघरामध्ये कुठे ठेवू शकता तर देवाच्या डाव्या बाजूला आणि लक्ष्मी मातेच्या शेजारी किंवा समोर तुम्ही ह्या कवड्या ठेवू शकता. लक्षात घ्या, देवघरात देवांच्या डाव्या बाजूला आणि आपल्या उजव्या बाजूला आणि माता लक्ष्मीच्या शेजारी किंवा समोर. तर अशा ह्या कवड्या नक्की तुम्ही पण घ्या. कधीही तुम्ही ह्या घरात आणल्या तरी चालेल, कारण लक्ष्मी मातेला अत्यंत प्रिय असणाऱ्या ह्या कवड्या आहेत. आणि बघा, तुम्ही जेव्हा कवड्या घरामध्ये आणाल त्यानंतर तुम्हाला नक्कीच तुमच्या धनामध्ये वाढ झालेली दिसेल, धनवृद्धी झालेली दिसेल, काहीतरी वेगळा पॉझिटिव्ह बदल झालेला तुम्हाला नक्की दिसेल. तर नक्कीच तुम्ही अशा कवड्या घरी आणाव्यात अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी. त्याचबरोबर ह्या कवड्या नुसत्या आणून ठेवायच्या नाहीत तर याचे पूजन करायचं, हळद कुंकू याला दररोज वाहत चला. आणि मी सांगितल्याप्रमाणे एखाद्या मंगळवारी किंवा शुक्रवारी श्री सुक्तमचं पठण या कवड्यांसमोर तुम्हाला करायचं आहे, धूपदीप दाखवायचा आहे आणि शक्य असल्यास तुम्ही आरती करा, नैवेद्य दाखवा.
तर कवड्याविषयी मला ह्या काही गोष्टी तुम्हाला सांगायच्या होत्या. तर मला माहीत असलेल्या गोष्टी मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या मैत्रिणीला, म्हणजे कोणत्या मैत्रिणीला माहीत नसतात तर ह्या गोष्टी कवड्यांविषयी तर त्यांना देखील कळेल, किंवा ज्यांना अजिबातच माहिती नाही की काय उपयोग आहे या कवड्यांचा, कशासाठी त्या आणायच्या, तर त्यांना देखील हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे हा व्हिडिओ युजफुल ठरेल. जास्तीत जास्त या कवड्यांविषयीची माहिती मैत्रिणींना कळेल आणि त्या देखील घरामध्ये या कवड्या आणतील आणि खरंच या लक्ष्मीप्राप्तीसाठी खूप खूप शुभ मानल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता लिहायला विसरू नका. माझी झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. तर भेटू पुन्हा, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.